चला घ्या, आलोच, येतोच. तर मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आपण आलो आहे कर्जत येथे असलेले भव्य कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. तर चला पाहूया. तीस तारखेपासून तीस जानेवारी ते तीन फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे. तर चला पाहूया नक्की काय आहे या प्रदर्शनामध्ये.
शेतीस उपयुक्त पोल्ट्री फार्म शेड, गाय गोठा शेड, शेळी पालन शेड, घरकुल खत टाकण्यासाठी रूम कंपाऊंड वॉल, बंगला, रो हाऊस, घरे, इंडस्ट्रियल शेड आणि इतर कोणतंही बांधकाम संबंधित काम करत असाल तर तुम्ही आमच्या विटांचा. नमस्कार, आम्ही Venkatesh interlocking fly ash bricks Rashin येथून दिग्विजय अशोक सोनवणे. आम्ही एक इंटरलॉकिंग फ्लाय ॲशच्या विटेची आपणाला ओळख करून देणार आहोत, जी बांधकामासाठी वापरली जाते.
हे कांद्याचं म्हणजे रोपं लावायचं मशीन आहे का?
बांधकाम खर्चात पन्नास टक्के
हा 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 ते गोल गोल फिरत राहणार, म्हणजे त्याच्यात अख्खी पुडी टाकायची का पिंडी?
नर माती आहे, त्यामुळे ते एकमेकांमध्ये घट्ट अडकतात आणि त्यामुळे बांधकामात वाळू आणि सिमेंटचा माल भरण्याची गरज पडत नाही.
म्हणजे अख्खी पिंडी टाकायची का त्याच्यामध्ये?
सिमेंटचा फक्त खर्चा आणि मोर्टरच्या कामामुळेच वीट बांधकामात पन्नास टक्के बचत होते.
काय ते का? बघूया काय काय येते.
आपल्या विटा इतर विटांपेक्षा अधिक मजबूत आणि टिकाऊ आहेत.
रुद्राक्ष आहे का ते? होय.
विशेष म्हणजे एक वीट एकशे वीस टन हायड्रोलिक प्रेशर देऊन तयार केली जाते, म्हणून मजबूती बाबतीत काहीच शंका नाही. हे एक नवीन तंत्रज्ञान आहे आणि विटा देखील लॅबोरेटरी प्रमाणित आहेत.
त्यांनी गेल्यावर मी जातो, म्हणजे तुझं काय आवडतं मग तू जाऊन जेवण बिवण करून तुझ्या आवडून.
तेव्हा आपण शेतीस उपयुक्त पोल्ट्री फार्म शेड, गाय गोठा शेड, शेळी पालन शेड, घरकुल खत टाकण्यासाठी रूम कंपाऊंड वॉल, बंगला, रो हाऊस, घरे, इंडस्ट्रियल शेड आणि इतर कोणतंही बांधकाम संबंधित काम करत असाल तर तुम्ही आमच्या विटांचा विचार करू शकता की त्या शंभर टक्के तुमच्या फायद्याच्याच आहेत आणि बांधकाम देखील जलद आणि दिखाऊ होत आहे. आपण खालील नंबरवर अधिक माहिती विचारू शकता. Proprietor Digvijay Ashok Sonawane, mobile number शहात्तर तीस तेरा तेरा तेवीस तसेच एक्क्याण्णव बारा एकोणपन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास. लक्षात ठेवा, व्यंकटेश इंटरलॉकिंग फ्लाय ॲश ब्रिक्स तुमच्या बांधकामासाठी पन्नास टक्के बचत कमी होऊ शकते. नमस्कार, आम्ही.
तुमच्याकडे नाही का अजून डिमांड?
कशाला? ड्रोनला.
इंदापूर वगैरे भागात चांगलं डिमांड आहे, चांगलं डिमांड आहे केळीसाठी, केळी आणि ऊस.
फळबागांसाठी जरा हे उपयुक्त आहे जास्त.
फळबागेसाठी फळबागेसाठी हे नोझल आहे.
हा हा बरोबर आहे.
हा जो नोझल आहे ना फळबागेसाठी, हे जे नोझल आहे हे भुसार पिकांसाठी.
हा हा
हे नोझल दोनच लागतात एका रोपाला, भुसार पिकांना चार नोझल.
हम्म नाही काय काय
आणि ही दहा दहा लिटर पाण्यात एक एकर कव्हर होते.
दहा लिटर पाणी एक एकर कव्हर होतं. एक एक एकर मारायला साडेचार ते पाच मिनिटं लागतात.
हा.
आपण जे दोनशे लिटर पाण्यात औषध टाकतो तेवढंच औषध दहा लिटर मध्ये टाकायचं. औषध पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. हो, असं आपले जे रेग्युलर पंपाचे नोझल आहेत ते साडेचारशे मायक्रॉनचे असतात. याचे जे नोझल आहेत ते पन्नास मायक्रॉनचे आहेत. त्यामुळे पाणी कमी लागतं आणि पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन नाही तसं नाही, हे भूसर्पिकासाठी सगळं फक्त फळबागेसाठी हे पण यूज होतात, प्रॉब्लेम येत नाही.
होतंय. किती लिटर बसतंय एका टायमिंगला? दहा लिटर. दहा लिटर.
टँक बारा लिटरची, पण दहा लिटर पाणी एक एकर कव्हर होतं.
एक एकर होय.
हो हो, आमच्या इकडे आता स्प्रे मारायचा रेट आहे सातशे आठशे
होय.
म्हणजे एका पंप मारायचं म्हटलं की सातशे आठशे रुपये.
आम्ही दिवसात वीस एकर, पंचवीस एकर, तीस एकर पर्यंत क्षेत्र.
हा.
मी दीड महिन्यात नऊशे एकर क्षेत्र करतो.
अं, ह्याचा बॅकअप कसं आहे काय?
हम्म?
बॅकअप कसं आहे काय?
आता या दोन बॅटऱ्या आहेत ना, या दोन बॅटऱ्या दहा मिनिटं चालतात.
हा.
पाच मिनिटात एक एकर, दहा मिनिटात दोन एकर कव्हर होऊन जातो.
हम्म.
आणि दहा मिनिटं जेव्हा दोन एकर काढतात त्यानंतर ही बॅटरी चाळीस टक्क्यापर्यंत शिल्लक राहते, पूर्ण डिस्चार्ज होत नाही
हम्म.
म्हणजे दहा मिनिटं दोन एकर मारतोय होय.
बॅटरी.
हम्म. दहा मिनिटात प- हा दोन एकर.
ह्या बॅटऱ्या आहेत, हे दोन एकर मारल्याच्या नंतर चाळीस टक्क्यापर्यंत शिल्लक राहते. कारण की लोकांना काय म्हणतात, बॅटरी पूर्ण डिस्चार्ज झाली तर पडन वगैरे, तीस टक्के चाळीस टक्क्यापर्यंत बॅटरी शिल्लक राहते.
हा, तसं नाही ना काय होत. हा. अरे, बॅटरी सेव्हिंग राहून ते मग खाली घेता येतं. ओके, मग त्याचा आपल्याला मेसेज.
हा रिमोट याला मोबाईल कनेक्ट होतो, याला इनबिल्ट डिस्प्ले.
ओके, मग काय नादच नाही करायचा.
सात ते दहा मिनिटात एक विकेट करून हो.
पण मला काय माहिती, ज्यावेळेस हवेत जाणार त्यावेळेस ते राग उडून जाणार.
नाही नाही नाही, इतकं नाही, इतकं इतक्या उ- उंचीला नाही ना.
काय शेततळ्याचं काय
काय कागद आहे का? ते शेततळ्याचं कागद आहे, घ्यायचं आहे का? हा.
मागं राहतात, आम्हाला घ्यायचं की तिथं आम्हाला घ्यायचं होतं तो घेत.
घेतलं की तुम्हाला?
आम्हाला घेतलंय शूटिंग मध्ये.
घेतलंय घेतलंय घेतलं.
आता राहायला तो त्यांचंच काढायचा, आम्हाला ठेवायचं माग.
तुझ्यासाठी चौकशी करतो मग
<laughs> नाही, माहिती भेटते ना त्या हिशोबाने.
होत तरी म्हणजे त्यामुळे तुला म्हणलं व्हायचं मागं सरून काढ.
हा, काढले की पाठीमागं पण काढले.
मागं.
आहे कांदा बिंदा ऊस बिसा.
गवदार पकड हे.
तेल काढायचा पंप आहे. हे फलटणमध्ये पण आपण बघितलेलं गॅस.
गरम करून लावायचं गॅसवर, लाईटवर गरम करायचं, लावायचं.
हे आहे का नाही, पाईप फुटला की का काढून लावायचं ती.
त्याला गरम करायचं गॅसवर किंवा लाईटवर. चालू पाण्यात कोणतंही सोल्युशन केमिकल लागत नाही. दगडाला लाकूड आहे, दगडाला दगड आहे, काचला काच आहे, लोखंडाला लोखंड आहे, सर्वांना चालू पाण्यात कोणतंही सोल्युशन केमिकल लागत नाही. गरम करा, जिकडे पण लिकेज डायरेक्ट लावून द्या. गरम करा तर डायरेक्ट लावायचं सर. सगळ्या वस्तूवर लावता ते घरात दगडाला दगड, काचला काच, लोखंडाला लोखंड, स्टीलला स्टील, टपाल.
शेतीच्या विषयक पुस्तके देखील आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला भेटतात. तर हे देखील आपण बघू शकता.
चालू पाण्यामध्ये काम करायला पहिलं सोल्युशन आपल्याकडे. गरम करायचं फक्त त्याला गॅसवर किंवा लाईटरवर. घरात सिंटेक्सची टाकी आहे, सिमेंटची टाकी आहे, सिमेंटचा पत्रा आहे, लोखंडी पत्रा आहे, नळाची लिकेज आहे, पाईपची लिकेज आहे साहेब. लाकडाला लाकूड आहे, दगडाला दगड आहे, काचला काच आहे, लोखंडाला लोखंड आहे, सर्वांना.
ते शाळेपाशी घरी. अरे वा, मी येतो व्हिडिओ झूम करा बरं.
येणार ना. ओके. कांद बघा, कांदा बघा ना किती मोठा आहे, खूप मोठा आहे की नाही. हां ठीक आहे, तुमच्याकडे ठेवा, मला ते हे करता येणार नाही ना. हं? बघा ना किती मोठा आहे तो. हा जबरदस्तच आहे.
अडीचशे ग्रॅम प्लस आहे साहेब.
कार्तिक साहेब कुणीकडं?
पुढे स्वामी.
आता हिला भाजायची कशी, कलर चेंज झाला, पहिली पलटी लगेच मारायची. खालची बाजू अशी भाजायची, नंतर तुम्हाला भाजायची गरज पडली नाही पाहिजे. हे मिशन नवीन आलंय, मल्टीमेकर आहे, खोलगट आहे, मोठं बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही चपाती बनवा, पुरणपोळी, तिळाची पोळी, उत्तप्पा, डोसा, घागरा, आमलेट, पराठा, पापड तळता येते, भाजता येते, धिरडे, धापाटे, घावणे, आंबोळी, थालीपीठ, तंदूर रोटी, मच्छी फ्राय, सुक्या भाज्या सर्व काही केलं.
हम्म चपाती बनवतोय फास्ट. हम्म
भाजली, पलटवलं.
आपल्या इकडलं फलटणचं आहे,
ज्या पद्धतीचा तुम्हाला फुलका पाहिजे असेल त्या पद्धतीचा फुलका तयार आहे.
हडपसरचं काय?
बिगर कढईची, बिगर तेलाची.
कर्जतमध्ये पहिल्यांदाच करत होता हे. म्हटलं ठीक आहे, एकदा बघूया. आष्टीमध्ये पार्टिसिपेट केला होता आपण. असं हलका प्रेस केला, स्प्रिंकलर येतो, हाफ शॉवर आणि फुल येतो, तीन फंक्शन येतो.
काय आहे दादा हे?
ग्लास वडी आहे, मावा तुडतुडे याच्या जमाय
अं, म्हणजे काय, ब- म्हणजे पिकाच्या वरती लावायचं काय?
पन्नास रुपये. पन्नास रुपये. Imperial bye.
फायदा काय आहे? काय विषय नेमका ह्याचा? तुम्ही मागच्या वेळेस नव्हता ना आमच्यासोबत, त्यामुळे तुम्हाला माहित नाही. फलटणला ज्यावेळेस झालं बघितलं ना त्यावेळेस माहित नव्हतं. त्याच्या उभं राहायचं ते उड्या मारतंय. वेट लॉस ना,
हा चालतंय रे, ते जेव नाही तर मग तिला फोन कर.
काय सर, बसा.
हो.
स्पायनल कॉर्डला फ्री ठेवण्याचं काम करतो.
मग
जसं की
हा मग काय खेळ नाही नाही.
कोटऱ्या वगैरे सगळं शिरंशीर मोकळा करायचं काम करतो. लेडीज जेंट्स कोणी वापरू शकता याला, ऑल फॅमिली यूज करू शकता. मल्टीपर्पज युजिंग आहे त्याला. पाठ, मान, कंबर वगैरे, पोटऱ्या वगैरे सगळं. घरच्या घरी असं मसाज करू शकतो आपण. डॉक्टरला जे थेरपीचे आपण याला पाचशे हजार रुपये खर्च करतो, घरच्या घरी आपण याला मसाज करू शकतो.
खरे,
ऑल फॅमिली यूज करू शकतो.
पण मशीनला किती खर्च करायचा?
काही नाही, फक्त कंपनी प्राईस बत्तीसशे रुपयाला आहे, बावीसशे रुपयाला देतो आम्ही तुम्हाला. त्याच्यासोबत तुम्हाला सात ते आठ प्रकारचे आयटम भेटणार आहे. मणक्याचं वेगळे आहे, पोटाचं वेगळं आहे, हाताचं वेगळं आहे, पायाचं वेगळं आहे. एकाच मशीनमध्ये तुम्हाला सात ते आठ प्रकारचे अटॅचमेंट वेगवेगळ्या प्रकारचे. शिरंशीर मोकळं करायचं काय म्हणता, बत्तीसशे रुपयाला भेटणार नंतर तुम्हाला.
परत मिळवायचं म्हणलं कसं मिळवायचं? तुमचं काय माहिती पत्रक आपलं असू दे काय.
आता एकवीसशे रुपये ऑफर. हो, आता बत्तीसशे रुपयाला नंबर आहे आपल्यावरती.
हा
हा, तुम्हाला नंतर बत्तीसशे रुपयाला भेटणार.
काय
चार्ज वेगळे वेगळे लागते.
हा.
बत्तीसशे रुपये फायनल. आता बावीसशे रुपयाला.
इंडियन आहे, चायना पुढे विकत नाही आपण.
काय
चला संपला, नवीन आले मद्रासी. जो घर का आइटम है, छान आइटम है, नवीन आइटम है, देख लो सर.
खायला पाहिजे असेल खायला, बारीक पाहिजे वापरता बारीक, पोहामध्ये, चुऱ्यामध्ये, भाजीमध्ये, दालमध्ये, सब्जीमध्ये, कशामध्ये टाका.
नाही नाही, एक रुपया नाही देत.
गाजर, मुळा, शिमला मिरची, ठेवला प्रेस घंट्याचं काम मिनिटात. सर्व प्रकारच्या भाज्या बारीक करण्याचं काम करतो.
बर बर बर, चालतंय.
गाजर, मुळा, टमाटर, काकडी, काकडी, लौकी, काही नरम की नरम.
का ज्वारी का कितने पेट बाप कर. जो घर का आइटम है, छान आइटम है, नवीन आइटम है. बस आपको अगर घर में सेवगा बनाते, जो बारीक सेव बनाते, नमकीन बनाते, झीनी सेव.
करावं लागायचं. वरण करा, पुरण करा, ताक करा, दही करा, लस्सी, लोणी, केक, रस, पावभाजी. ते तीस टक्के गॅसची बचत करण्यात आली आहे. पापड, वांगे, मक्याचे कणसं, फुलके, भाकरी करायला चुलीच्या निखाऱ्यावरची चव देतात. जिंदा इंग्रजी बोला. केरळ मेथड वापरले असेल.
साईडला लावलाय काय? कॉलेजची पोरं कशी काय मजा करतात का?
ठीक आहे.
प्रेशर का नाही पाणी मारायसाठी गार्डनला वगैरे पाणी मारायसाठी.
हे आठवलं का? फलटणमध्ये आपण बघितलेलं आहे.
मराठी आहे, रायटिंग आहे, कधी लिहा कधी पुसा,
अं, न संपणारी वही आहे ती. न संपणारी, यात किती लिहिलं तरी ना यात न संपत नाही.
रंग भरतात.
हा हा तरी काय होत नाही.
चुकून पाणी जास्त पडलं तर हे खराब होत नाही, वॉटरप्रूफ आहे.
हा.
आता तिन्ही पुस्तकांचा सेट आपल्याकडे सेट होता.
शाळेच्यांना संध्याकाळी ऑफर दिलेला आहे.
ऑनलाईन घेसाल तर अडीचशे रुपये दीडशेला, एकशे पन्नासला तिन्ही पुस्तकं.
त्याला फ्राय करण्याचा मसाला,
कधी लिहा कधी पुसा, एका महिन्यात पुसलं चालतं, कधी पुसा.
व्हेज गोबी मंचुरियन.
तर हे बघू शकता आपण, अं, कर्जत येथे असलेले हे प्रदर्शन आहे. फलटण प्रमाणेच या ठिकाणी देखील कृषी प्रदर्शन सध्या चालू आहे.
एक हफ्ते में होता है.
अशी खायचं चाललंय कार्यक्रम सगळ्यांचा. हे असे हे सगळे असे खाणार आहेत सगळे. एक टेस्ट कसं करतंय हे बघा, हे बघा कसं टेस्ट करतंय हे. हे खातंय बघा कसं, सगळेच खाते ती. ठीक आहे, इथं पण येत असलं. ठीक आहे, ह्याच्या ह्याच्या बसायचं,
मसाज करायचं.
डोकं मोकळं झटक्यात.
हा. हम्म.
हम्म.
पूर्ण बॉडीला होतं ते.
लक्षात येईल ना परत दुसऱ्या कुठल्या प्रदर्शनात आलं तरी. गोळ्या घ्यायच्यात का असल्या? सूप असल्या गोळ्या घ्यायच्या. हे कितीला आहे? दहा रुपयाला आलू पाकवडी आहे. हे असले काय काय बरंच काय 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 पण खाऊ शकताय. असलं असलं बघितलं का नाही तोंडाला पाणी सुटतं माहिती आहे का? असलं घ्यायला का काहीतरी कोणीतरी काय घ्या कोणी यार, घ्या बाई.
चांगलं आहे का तवा इतकं? चांगलं आहे.
चला पोरं म्हणतात प्यायचं काहीतरी, पिऊ द्या त्यांना प्यायचं तर.
दुधाचा आहे.